यावेळेस ना मंडळी उन्हाळ्यात एकदासुद्धा माझं चाट करणं झालं नाही. आमच्या घरात चाटचे पदार्थ सगळ्यांना खूप आवडतात. आज मस्त असा चाटचा बेत केलेला आहे. अगदी संपूर्ण साहित्य आपण घरच्या घरी तयार करणार आहोत. स्टेप बाय स्टेप रेसिपी पाहणार आहोत. अगदी साधी सोपी घरात ठेवलेल्या साहित्यात तयार होणारी रेसिपी आहे. या पापडीसुद्धा आपण घरी केल्या. एकदा केल्या की हवाबंद डब्यात महिनाभरसुद्धा छान टिकतात. पाहता क्षणी खावंसं वाटणारं रंगीबेरंगी हे चटपटीत चाट आहे. तर आज आपण पापडी चाट करतोय. तर पापडी चाट करण्यासाठी पापडी तयार करायची आहे. त्याचं पीठ भिजवून घेऊया. इथे 1 कप मैदा घेतलाय. चांगला कप असा टॅप करून व्यवस्थित भरायचा, खूप दाबून नाही, खूप वरचेवर नाही. 1 कप मैद्यामध्ये 2 चमचे रवा घालायचा. सोबतच अर्धा टीस्पून ओवा असा हातावर चुरून घालायचा. आपली पापडी छान खुसखुशीत कुरकुरीत व्हावी यासाठी 1 टेबलस्पून तुपाचं मोहन घालायचं आहे. तूप साधं रूम टेम्परेचरचं घ्यायचं. 1 कप मैदा असेल तर 1 टेबलस्पून तूप हे अगदीच योग्य प्रमाण आहे. छान हाताने चोळून पिठाला तूप लावायचं. यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा घालायचं आहे. छान मोहन लावून झालं. आता हा मैदा मळून घेऊया. थोडं थोडं साधं पाणी घालून आपल्याला हा मैदा मळून घ्यायचा आहे. खूप कोरडा ठेवायचा नाही, तरीही खूप मऊसुद्धा करायचा नाही आहे. मध्यम असा मळून घ्यायचा. चपातीच्या पिठा इतका सैलसर याला करायचा नाही, कारण पापडी लाटताना आपल्याला याला तेल किंवा मैदा लावायची गरज पडायला नको. या पद्धतीने याला मळून घ्यायचा. तर थोडं थोडं पाणी घालून छान मी हा मैदा मळून घेते. अगदी कमीत कमी पाण्याची गरज पडते. अगदी छान एकसारखा गुळगुळीत असा हा डो तयार झालाय. या पद्धतीची कन्सिस्टन्सी असावी. एक 10 ते 15 मिनिटं झाकून मुरण्यासाठी बाजूला ठेवू, म्हणजे रवासुद्धा छान फुलेल. एक 15 मिनिटं हा मैदा मी मुरण्यासाठी ठेवला. परफेक्ट कन्सिस्टन्सीचा झालेला आहे. खूप कोरडा नाही आहे आणि सैल तर अजिबात नाही. एकदा छान मळून घेऊया. आता आपण याच्या पापडी तयार करूया. हवं तर संपूर्ण इतक्या पिठाचे तुम्ही एकच चपाती लाटू शकतात किंवा मी 2 भाग करून घेतले. लाटताना आपण पीठ अगदी परफेक्ट मळलं आहे, त्यामुळे तेल किंवा सुका मैदा लावायचा नाही आणि एकसारखी ही चपाती लाटून घ्यायची. आपल्या नेहमीच्या चपातीपेक्षा थोडंसं पातळ ठेवायचं, खूप जाड करायचं नाही. एक एक पापडी आपण लाटत बसणार नाही आहे, तर सगळ्या पापड्या एकसारख्या कट करून घेणार आहोत. तर अगदीच आपला हात दिसेल इतकं पातळ नाही, पण जाडसुद्धा ठेवायचं नाही. चपाती लाटून झाली. तयार केलेली पापडी फुगू नये म्हणून तिला अशा काट्या चमच्याच्या मदतीने, फोर्कच्या मदतीने असे टोचे मारून घ्यायचे, प्रिक करून घ्यायचं, म्हणजे मग पापडी फुगणार नाही. काटा चमचा नसेल तर सुरीच्या पुढच्या टोकाने किंवा टूथपिकने करू शकतात. आता या पापडी आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तुम्ही घरात कशाचाही डबा, त्याचं झाकण वगैरे काहीही घेऊ शकतात. इथे पापडीच्या आकाराचं माझ्याकडे कुल्फी मोल्ड आहे, त्याने मी कट करून घेते. छोटा ग्लास, वाटी जेही काठाचं असेल त्याने तुम्ही कट करू शकतात. म्हणजे एक एक पापडी लाटत बसण्याची आपल्याला गरज पडणार नाही. सगळ्या पापडी मी कट करून घेतल्या. एक्स्ट्रा कडेचं पीठ आपण पुढच्या चपातीमध्ये लाटून घेऊया.
आता या तयार झालेल्या पापडी आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. एकावर एक ठेवल्या गेल्या तरी काही हरकत नाही, या एकमेकांना चिकटत नाही आणि काही चिकटल्या तरी काही हरकत नाही, तळताना तेलामध्ये सुटून जातात. उरलेल्या पिठाची सुद्धा मी अशीच चपाती लाटून घेतली, फोर्कने प्रिक करून घेतलं आणि सगळ्या पापडी कट करून घेतल्या. हवं तर मग तुम्ही एक एक लहान लहान गोळे करून पापडी लाटू शकतात किंवा मग ही अगदी सोपी पद्धत आहे. आता या पापडी महिनाभर छान कुरकुरीत खुसखुशीत टिकाव्यात म्हणून व्यवस्थित तळणंसुद्धा गरजेचं आहे. तर तळताना तेल मध्यम गरम असावं, धूर येईल इतकं कडकडीत गरम नको आणि गार अजिबात नको. पुऱ्या वगैरे तळण्यासाठी ठेवतो अगदी तसंच. त्यामध्ये पापडी घालायच्या मावेल तितक्या आणि लो टू मीडियम फ्लेमवर छान सोनेरी रंगावर येईपर्यंत तळून घ्यायच्या. मोठ्या आचेवर तळायच्या नाही, नाहीतर लवकर लाल होतील आणि नरम पडू शकतात. म्हणून मंद ते मध्यम आचेवर अशा रंगावर येईपर्यंत तळून मग एका चाळणीत काढून गार करायच्या. उरलेल्या पापडीसुद्धा मी याच पद्धतीने तळून घेते. शक्यतो मंद ते मध्यम आचेवर तळायच्या, मध्ये मध्ये एकसारखं ढवळायचं म्हणजे एकसारख्या तळल्या जातात. सगळ्या पापड्या तळून घेते, गार झाल्यावर दाखवते. तर मंडळी, मी दुपारी पापडी तयार करून घेतल्या होत्या. आता संध्याकाळी चाट करायचं आहे तर चटण्या तयार करून घेऊया. मिक्सर जारमध्ये मी आलं घेतलेलं आहे, त्यामध्ये आवडीनुसार हिरवी मिरची, लिंबाचा रस घालायचा आहे. तर तुम्ही चटणी किती करता त्यानुसार साहित्याचं प्रमाण कमी जास्त करा. पाव चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड, पाव चमचा चाट मसाला, चवीनुसार मीठ घालायचं आहे. चटणी छान एकसंध व्हावी म्हणून 2 चमचे मी पिवळे शेव घातले. हवं तर तुम्ही डाळवं घालू शकतात किंवा नाही घातलं काही तरीही चालेल. यामध्ये पुदिना घालायचा आहे, तर अर्धी लहान वाटी इथे मी पुदिना घातला आहे आणि पुदिन्याच्या दुप्पट म्हणजे 1 लहान वाटी कोथिंबीर घातलेली आहे. सुरुवातीला पाणी न घालता नंतर गरजेनुसार पाणी घालून छान ही चटणी वाटून घ्यायची. मस्त चटपटीत अशी ही हिरवीगार चाटची चटणी आपली तयार झाली. सँडविच वगैरेसाठी, ओली भेळ वगैरे करण्यासाठी तुम्ही वापरू शकतात. फक्त पाणीपुरी करणार असाल तर मग शेव घालायची नाही, अशीच वाटून घ्यायची. आणि ही चिंचगुळ खजुराची चटणी माझ्याकडे तयारच आहे. तर ही अगदी सोप्या पद्धतीने कशी करायची हे मी वेगवेगळ्या चाटच्या रेसिपींमध्ये दाखवलं आहे, जसं की ओली भेळ, dahi vada या सगळ्यांमध्ये मी दाखवलेलं आहे. समप्रमाणात चिंचगुळ भिजवून नंतर बारीक करून शिजवून घ्यायचं. गरजेनुसार लाल तिखट मीठ, भाजलेल्या जिऱ्याची पूड घालून तुम्ही ही चिंचगुळ खजुराची चटणी करू शकतात. आता आपल्याला चटपटीत बटाटासुद्धा लागणार आहे. तर 3 बटाटे उकडून गार झाल्यावर मी हाताने मॅश केलं. त्यामध्ये चवीनुसार मीठ, जिरेपूड, चाट मसाला, थोडंसं लाल तिखट घालायचं. तयार केलेली ही 2 चमचे हिरवी चटणी घालायची आणि 1 चमचा ही चिंचगुळ खजुराची चटणी घालायची. म्हणजे तुम्हाला बटाटा कसा चटपटीत हवा आहे त्यानुसार साहित्याचं प्रमाण कमी जास्त करा. थोडेसे मी हे पिवळे शेव घालते मस्त कुरकुरीत.
आणि आता हे चमच्याने व्यवस्थित मिक्स होणार नाही म्हणून हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. एकदा चाखून पहा काय कमी जास्त वाटतंय. मस्त असा हा चटपटीत बटाटासुद्धा आपला तयार झाला. आता झटपट गोड दही तयार करून घेऊया. तर इथे 1 वाटी मी ताजं दही घेतलंय, हलकं आंबट दही घेतलं तरीही चालेल. 2 ते 3 चमचे पिठी साखर घालायची. आता दही कसं आंबट आहे त्यानुसार, फक्त खूप अति गोडसुद्धा करायचं नाही, हलकासा आंबटपणा असला तरी छान लागतं. चिमूटभर मीठ घातलेलं आहे आणि याला फक्त एकदा फेटून घ्यायचं आहे, पाणी वगैरे काही घालायचं नाही. मस्त असं गोड दहीसुद्धा तयार झालं. आता आपण फायनली पापडी चाट सर्व करूया. दही पापडी चाटसुद्धा म्हणू शकतो. तर काही पापडी मी तुम्हाला क्रश करून दाखवते. एक 5-6 तास झाले यांना तयार करून. मी दुपारी तयार केल्या आणि आता संध्याकाळी सर्व करते. तर तुम्ही आवाज ऐकू शकतात. हवाबंद डब्यात ठेवल्या की महिनाभरसुद्धा अशाच्या अशा छान राहतात, फक्त ओला पाण्याचा हात लागू द्यायचा नाही. आता पापडी चाट सर्व करताना सुरुवातीला प्लेटमध्ये खाली गोड दही घालायचं, म्हणजे पापडी त्यावर व्यवस्थित चिकटतात. थोडीशी आपण चिंचगुळ खजुराची ही आंबट गोड चटणी घालतोय, थोडीशी तिखट चटणी घालायची. किती रंगीबेरंगी दिसतंय ना, अगदी मनमोहक आकर्षक आहे, खायलासुद्धा इतकं मस्त लागतं ना. आणि यावर या पापडी अरेंज करायच्या, एका वेळेला मावतील तशा, तुम्हाला कसं सर्व करायचं आहे त्यानुसार. तर मी या पद्धतीने या पापडी ठेवते. त्यानंतर आपण तयार करून घेतलेला चटपटीत बटाट्याचा मसाला यावर घालायचा आहे. सगळ्या पापडीवर व्यवस्थित मग खाताना आपल्याला खाता येतो. हा चटपटीत ठेवायचा थोडा, म्हणजे चवीला छान लागतो. संपूर्ण असा गरजेनुसार मसाला घातला. त्यानंतर आपण क्रश करून घेतलेली थोडीशी पापडी घालायची आहे. ही 2 जणांसाठी सर्विंग होईल अशी मी सर्व करते, तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे सर्व करा. यावर तयार केलेलं हे दाटसर सुमधुर गोड दही घालायचं आहे. किती सुंदर दिसतंय ना. दही जर तुम्ही खूप सैल केलं ना तर मग ही प्लेट अशी दिसणार नाही. या पद्धतीचंच घट्टसर असावं. वरतून चटपटीत चिंचगुळ खजुराची चटणी, खजूर नाही घातले फक्त चिंचगुळाची केली तरीही चालते. त्याचसोबत हिरवी चटणी घालायची आहे. चाट म्हणजे कसं आपल्या आवडीचे पदार्थ गरजेनुसार आपण कमी जास्त करून घालू शकतो. वरतून मस्त ही कुरकुरीत पिवळी शेव आणि छान रंग आकर्षक दिसावे आणि खुलून दिसावे म्हणून थोडेसे डाळिंबाचे दाणे आणि मस्त हे चटपटीत पाहता क्षणी तोंडात पाणी येईल असं पापडी चाट तयार झालंय. अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला संपूर्ण रेसिपी दाखवलेली आहे. तुम्ही सुद्धा एकदा तरी जरूर ट्राय करा. बाहेर खाण्यापेक्षा घरी तयार करून खाणं म्हणजे मन आणि पोट दोन्हीही भरतं आणि घरी तयार करून खाल्लं याचं समाधानसुद्धा असतं. चवीला अप्रतिम झाली आहे. पापडी किती कुरकुरीत ते तुम्हाला माहीतच आहे. अजून बऱ्याच वेगवेगळ्या चाटच्या रेसिपींची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, त्यासुद्धा नक्की पहा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून जरूर कळवा. आजची रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर माझ्या मोटिवेशनसाठी एक लाईक करा, नातेवाईक मित्रमंडळीमध्ये शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटते.